लातूरच्या एमआयडीसीतील गुटखा कारखान्यावर धाड टाकत पोलिसांनी 3 कोटी 5 लाख 73 हजार 400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांना गोपनीय माहिती मिळाली. अतिरिक्त एमआयडीसी लातूर येथे बनावट गुटखा बनवण्याचा कारखाना चालू आहे. संबंधित माहिती पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांना कळवत त्यांच्या परवानगीने आणि अप्पर पोलीस अधीक्षक देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस उपनिरीक्षक चिरमाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे, हेड कॉन्स्टेबल विष्णू गुंडरे आणि इतर पोलीस अंमलदार यांच्या टीम बनवत कोंबडे अॅग्रो एजन्सी या वेअरहाऊसवर छापा टाकला असता छाप्यात बनावट गुटखा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल, सुपारी, तंबाखू पावडर तसेच मिक्सर आणि सिलिंग करणाऱ्या मशीन, पॅकिंगचे गोवा 1000 असे छापील कॅरीबॅग, बनावट गुटखा, एक ट्रक आणि एक पिकअप वाहन असा एकूण 3 कोटी 5 लाख 73 हजार 400 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. संबंधित मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करत एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे हे करतायत. प्रतिनिधी अस्लम शेख, news today 24, Latur.